सोमनाथ सूर्यवंशी यांची जी याचिका
हायकोर्टामध्ये
दाखल करण्यात आली होती, त्याचा आज जे आहे इंटेरियम
आज जे आहे ऑर्डर त्याच्यामध्ये झालेली आहे.
त्या इंटेरियम ऑर्डरमध्ये पहिल्यांदा कोर्टाने शासनाची बाजू फेटाळली आहे आणि ती म्हणजे की सोमनाथ साळुंकेंना हार्ट अटॅक झाला असं जे सरकारचं वचन होतं ते फेटाळण्यात आलेलं आहे. मॅजिस्ट्रियल रिपोर्ट जो आहे तो मॅजिस्ट्रियल रिपोर्ट ग्राह्य धरण्यात आलेला आहे आणि कस्टोडियल डेथ झालेला आहे हे त्याच्यातलं मान्य करण्यात आलेलं आहे. दुसरं, FIR दाखल करा आणि FIRचा जो आधार आहे तो सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईचा जो अर्ज आहे त्यालाच आधार धरून FIR दाखल झाला पाहिजे असं नमूद करण्यात आलेलं आहे. तिसरी गोष्ट त्या ठिकाणी नमूद करण्यात आली आहे ती म्हणजे SPला डायरेक्ट देण्यात आलेले आहेत की त्यांच्या ताब्यामध्ये आणि इतर ह्यांच्या ताब्यामध्ये असणारी कागदपत्र आधार धरून FIR जे आहेत ते DYSPच्या ताब्यामध्ये देण्यात यावं असेही ते आदेश त्या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत.
DYSP
चौथं सगळ्यात महत्त्वाचं जे आहे आणि ते म्हणजे कस्टोडियल डेथमध्ये मॅजिस्ट्रियल इन्क्वायरी झाल्यानंतर पुढे काय करायचं या संदर्भातला कायदाही नाही, डायरेक्शन नाही आणि कुठल्याच गोष्टीचं नाही. या संदर्भातला असणारा प्रश्न कोर्टाने खुला ठेवलेला आहे. या इंटेरियममध्ये त्यांनी असणारा कुठलंही वक्तव्य केलेलं नाही. दोन्हीही पक्षकारांना ॲडिशनल ॲफिडेव्हिट दाखल करायचं असेल तर त्यांनी ॲडिशनल ॲफिडेव्हिट दाखल करावं असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे आणि 30 जुलैला हिअरिंगला ठेवून टाकलेला आहे. तेव्हा आम्ही असं मानतो की 30 तारखेला दुसरा जो मुद्दा आमचा त्याच्यामधला राहणार आहे तो म्हणजे की हे कस्टोडियल डेथ असल्यामुळे इन्क्वायरी नुसती पोलीसवरती सोडून चालणार नाही. जर जो कस्टोडियल डेथ झालेला आहे तो कोर्टाच्या आदेशाने झालेला आहे, त्याच्यामुळे कायदेशीर तो कोर्टाच्या अधीन आहे असं नमूद केलं पाहिजे. आणि कोर्टाच्या अधीन असेल तर इन्क्वायरी सुद्धा कोर्टाच्या अधीन राहूनच ती केली पाहिजे आणि कोर्ट त्याच्यावरती सॅटिस्फाय आहे की नाही हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि म्हणून कोर्टाने त्याला मॉनिटर करावं अशा रीतीचे आम्ही असणारा 30 तारखेला त्याच्यामध्ये मांडणार आहोत. आणि ते असं झालं तर मी असं म्हणेन, कस्टोडियल डेथ गेल्या 40 वर्षाचा इतिहास आपण असताना पाहिला तर 2-3 टक्क्याच्या वरती कन्व्हिक्शन झालेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मी असताना मानतोय की ही जर नियमावली झाली तर कस्टोडियल डेथचा असणारा कन्व्हिक्शन फार मोठ्या प्रमाणात देशाभरामध्ये वाढेल आणि त्याच्याच बरोबर कुठलाही पोलीस अधिकारी गैरवर्तन जेल पोलीस स्टेशनमध्ये कस्टडीमध्ये असल्याबरोबर करणार नाही याची खात्री त्या ठिकाणी येईल. आणि म्हणून ही केस आम्ही असताना शेवटपर्यंत त्या ठिकाणी लढणार आहोत. मी असताना वाचलं तर त्या जजमेंटमध्ये काय काय ऑफर्स तिला देण्यात आल्या सरकारकडून, पोलीस स्टेशनमधून आणि तिथल्या इन्क्वायरी ऑफिसर्सचा काही जणांची नावं सुद्धा कोर्टाने त्या ठिकाणी घेतलेली आहेत. ते सगळं नाकारून तिने कोर्टासमोर आणि मॅजिस्ट्रेट समोर जे सांगितलं की मला माझ्या मुलाला न्याय पाहिजे, मला वाटतं हीच भूमिका इतर सगळ्या पक्षकारांची राहिली तर मी असताना मानतो की कन्व्हिक्शन रेट जो आहे या देशामध्ये वाढायला सुरुवात होईल, नाही तर कॉम्प्रोमाइज व्हायला आपण जे बघतो त्याला असणारा वेळ लागतोय. आम्ही ह्या निर्णयाच्या बाजूने आहोत, समर्थन आहोत आणि एका प्रकारचं कस्टोडियल डेथच्या संदर्भातलं लीगल मॅटर्समध्ये कन्क्लुजनला आणलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून एक पाऊल पडलं असं आम्ही त्या ठिकाणी मानतो.